मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, मोठी अपडेट समोर आलेली आहे. 16वा हप्ता बँक खात्यामध्ये कधी ट्रान्सफर होणार ते आपण जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जर बघितलं तर जे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही, त्यामुळे अनेक महिला जे हप्त्याची वाट बघत आहे, प्रतीक्षा करत आहेत. त्यातच जर बघितलं तर शासन स्तरावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 5 ते 6 नोव्हेंबरपर्यंत 1500 रुपयाचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. तर ही ऑथेंटिक बातमी आहे. त्यातच जर बघितलं तर महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी योजना सुरुवात केलेली आहे आणि हा हप्ता जो आहे तो नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये, मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की पहिल्याच आठवड्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे जर बघितलं तर जे सर्व लाडक्या बहिणींना शेवटचं सांगू इच्छितो की सध्या काय आहे की भरपूर अफवा पसरत आहे की हप्ता मिळणार नाही, असं तसं तसं असं. मात्र तुम्हाला सांगतो की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 100% हप्ता मिळणार आहे. त्यामुळे कोणत्या लाडक्या बहिणींनी घाबरून जाण्याचे कारण नाही. धन्यवाद.